चला तर आता चंद्रकोर डिझाईन दाखवली, याचा बॅकच्या साईडची डिझाईन तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे. तर ही अशी काहीशी सुंदर अशी बॅक साईडची डिझाईन होती आणि चंद्रकोर बनवली होती आपण स्लीव्जला, खाली लटकन होते. अशा प्रकारे हा ब्लाऊज तयार झालेला होता. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगोदर ब्लाऊज दाखवला आहे आणि त्यानंतर आता बॅक साईडची डिझाईन दाखवते. तुम्ही तर पाहिलीच किती सिम्पल होती आणि खूप कमी वेळेत बनवून होते. जवळपास 2-2.5 1.5-2 तासामध्येच होत असेल बनवून, म्हणजे तुमच्या प्रॅक्टिसवरती पण डिपेंड असतं की किती वेळ लागणार ते. माझी तर 2 तासामध्ये बनवून तयार होती, 2 तास पण नाही लागले, तशी मला 1.5 तासामध्ये झाली होती. तर तुम्हाला पण बनवायची असेल तर खूप कमी रेंजमध्ये बनवून भेटते आणि दिसायला पण खूप छान दिसते. तुम्ही देखील बनवू शकता आणि खूप झटकीपट होते. त्यासाठी इथं आपण बघू शकतो गळ्याला जशी आपण रेग्युलरमध्ये मार्किंग करतो तशी मार्किंग करून रिंगला कापड वगैरे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर जरी थ्रेडनं आपण एकदम इथं बघू शकतो जसं मार्किंग केलं आहे त्यावरतीच मी चेन स्टिच जे आहे तर ते देऊन घेते आणि ह्या चेन स्टिचच्या तुम्हाला एकदम जवळजवळ अशा 2 लाईन्स देऊन घ्यायच्या आहेत. हे तुमच्यावरती डिपेंड असतं, 2 द्यायच्या की 3 द्यायच्या. इथं मी एक सोबत 2 लाईन्स देऊन घेतलेल्या आहेत चेन स्टिचच्या, इथं तुम्ही 3 पण देऊ शकता. आणि त्यानंतर आपण इथं शुगर बीट्स घेतलेले आहेत जे की परिसो ब्रँडचे आहेत. मी प्रत्येक वेळेस सांगत असते मी कोणता ब्रँड यूज करते, बाकी कोणी सांगत नाही शक्यतो तरी. हे काय आपल्याला प्रमोशन वगैरे नाही आहे, परंतु खूप जणींना क्वेश्चन्स असतो की शुगर बीट्स कोणते यूज करायचे, खाली थ्रेड कोणता यूज करायचा. इथं खाली घेतलेला थ्रेड मी तंगूस थ्रेड आहे आणि तुम्ही साधा मशीनचा थ्रेड घेतला तरी पण चालतं किंवा तंगूस थ्रेड घ्या, कोणताही घ्या. नवीन असाल तर शक्यतो आपला मशीनचा थ्रेड घ्या, त्यानं तो पटकन वरती येतो. हा थोडासा सुईमध्ये पटकन वरती येत नाही, पण यानी वर्क पटापटा होतं, त्यामुळे मी शक्यतो हा यूज करायला लागली. आता मी अगोदर मशीनचा थ्रेड यूज करायचे, पण एवढ्या याच्यात यानेच करते. तर असे गळ्याला, पूर्ण गळ्याला आपण शुगर बीटची लाईन देऊन घेतली आहे आणि त्यानंतर इथं मी स्टोन चेन घेतली आहे, ते ती या प्रकारे मोजून घ्यायची आहे आपल्या गळ्याला आणि एक्स्ट्राची कट करायची आहे किंवा तुम्ही लावून झाल्यानंतर पण कट करू शकता, पण आधी जर घेतली तर मग आपली फिनिशिंग चांगली येते. तर इथं मी ते क्लिप दाखवली नाही तुम्हाला मी कट केलेली, कारण की माझ्याकडे ही थोडीच होती, त्यामुळे मी थोडासाच तुकडा तिथला बाजूला काढला होता. त्यानंतर इथं बघू शकता अशा प्रकारे आपण ग्लू जो आहे तर तो चिटकून घेतलेला आहे. आणि याच्यावरती देखील मी एक स्पेशल व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे तुम्हाला की शुगर ती चेन स्टोन चेन जी आहे तर ती कशी फिट करायची पूर्ण गळ्याला, याच्यावरती देखील म्हणजे पूर्ण जशी आहे तसंच लाईव्हमध्ये दाखवलेलं आहे. इथं मी व्हॉइस ओव्हर करते त्यामुळं. आणि त्यानंतर इथं तुम्हाला ग्लू जो आहे तर तो बाहेरच्या साईडला येऊ द्यायचा नाही आहे. इथं माझा थोडासा बाहेरच्या साईडला आलेला आहे. बाहेरच्या साईडला जर ग्लू आला तर तो सुईला चिटकतो आणि तो सुकेपर्यंत खूप वेळ थांबावं लागतं वर्क करायला. तर इथं मी थोडंसं पुसून घेते.
तर तुम्हाला जर इथं मी पुसून घेतलेला आहे थोडासा ग्लू, परंतु तो काय पुसून घेतला तरी निघत नाही. परंतु मग आता मग एक तर माहीत तुम्हाला माझ्याकडे वेळ खूप कमी असतो, त्यामुळं मग मी जसं आहे तसंच लगेच सुरुवात करते. आणि तुमची प्रॅक्टिसवरती असतं, तुमचं फक्त वर्क फिनिशिंगमध्ये आलं की बास झालं, एवढंच असतं. आणि तुम्हाला वर्क करायला जमलं की, त्यामुळं मला जमत होतं, त्यामुळं चुकू द्यायची काही गरज नव्हती. त्यामुळं मग थोडा थोडा ग्लू होता तर त्यावरतीच मी शुगर बीटची परत लाईन द्यायला सुरुवात केली. तुम्ही सुकेपर्यंत पण थांबवू शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण गोल गळ्याला तुम्हाला इथं लाईन देऊन घ्यायची आहे. आणि आपली ही लाईन देखील कंप्लीट झाली आहे. आता हे आहेत गहू बीट्स, आमच्या इकडे याला गहू बीट्स म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात एरियानुसार नावं देखील बदलतात. आमच्या इकडे याला गहू बीट्स म्हणतात. मी जे म्हणतात आमच्या तिकडे ते सांगते. मी अहिल्यानगरमध्ये राहते. आणि त्यानंतर तुम्हाला असं तीन हे करून घ्यायचे आहेत. आणि हे तुम्हाला प्रत्येकी एक तर तुम्ही अंदाजाने पण ही बुट्टी देऊ शकता, थोडं थोडं अंतर सोडून, किंवा मग मी इथं सांगितलेलं देखील आहे की किती अंतरावरती द्यायचं. एवढी एक बुट्टी झाली की लगेच मी सांगते की किती अंतरावरती ही बुट्टी जी आहे तर ती आपण दिलेली आहे. तर इथं तुम्ही अंदाजे पण घेऊ शकता, पण अंदाजे कुठं पातळ होतं म्हणजे नाही का, कुठं कमी होतं, कुठं एकदमच दाट येतं, त्यासाठी तुम्ही मेजरमेंट घेऊन पण करू शकता. तर इथं मी मेजरमेंटनी करते आता 1 इंचाला 2 रेषा कमी असं मेजरमेंट पूर्ण गळ्याला देऊन घेते. आणि त्यानंतर बरोबर आपण त्याच्यावर ही बुट्टी देणार आहोत. तुम्ही अंदाजे केलं तरी पण चालेल, तुम्ही 1 इंचावरती दिलं तरी देखील चालेल, पण 1 इंचावरती थोडं जास्त लांब होतं आणि अर्धा इंचावरती खूपच जवळ येतं, त्यामुळं मग हे अंतर बरोबर आहे, डिझाईन पण छान दिसती तर त्यासाठी. आणि त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही आपण पूर्ण गळ्याला जे आहे ना तर ते असं गहू बीट्सनं हे करून घेतोय. जिथं जिथं आपण खुणा केलेल्या आहेत 1 इंचाला 2 रेषा कमी अशा अंतरावरती आपण पूर्ण हे गळ्याला इथं मी करून घेते. आता इथं मी पूर्ण गळ्याला करून घेतलं अशा प्रकारे गहू बीटची बुट्टी. आणि त्यानंतर हा फिटिंगचा गोल जो स्टोन आहे ना तर तो चिटकून दिला आहे मी प्रत्येक बुट्टीच्या मध्ये मध्ये. तुम्हाला दिसत असेल तर सॉरी, ही क्लिप माझ्याकडून घेता आली नाही, म्हणजे तीच घ्यायची लक्षच राहिलं नाही, कॅमेरा बंद होता त्यामुळं, तर त्याबद्दल सॉरी. आणि सिम्पल काही नाही, मी इकडे साईडला जशी स्टोन चिटकवती ना तसेच आपण मध्ये मध्ये चिटकून दिलेले आहेत, फक्त एवढंच आहे. आणि हे स्टोन मी साईडला यासाठी चिटकवते की जेणेकरून बॅक पार्ट जो आहे तर तो हायलाईट होईल आणि थोडा शाईन जास्त करतो असं केल्याने, म्हणजे फक्त आपल्याला चिटकून तर द्यायचे असतात आणि लुक जो आहे तर तो पाठीमागच्या भागाचा छान येतो, यासाठी मग असं करू शकता तुम्ही. आणि हे अशा प्रकारे आमच्या इकडे अशा पुडीमध्ये हे फिटिंगचे स्टोन भेटतात. 20 रुपयाला तुम्हाला एवढी पुडी भेटून जाते.
तर चला ही डिझाईन हे स्टोन चिटकून कंप्लीट होतीये. तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्ही आपला कोणताच व्हिडिओ मिस करणार नाहीत. प्रत्येक व्हिडिओ तुमचा माझा तुम्हाला पाहायला भेटेल. आणि याचा फायनल लुक असा होता, कमेंट करून सांगा की कशी झाली आहे डिझाईन ते. हा नवरीचा सप्तपदीचा ब्लाऊज होता जो की खूप आपण अर्जंटमध्ये बनवला होता. तर खूप सिम्पलमध्ये होता. तिने दोन ब्लाऊजचे फोटो पाठवले होते आपल्याला, एका स्लीवचा होता आणि एक बॅकचा होता. दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून हे ब्लाऊज बनवलेलं आहे. कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. याचा हा फ्रंट नेक होता, पुढचा गळा असा होता. स्लीव्जला आपण याला चंद्रकोर बनवलेली होती आणि याचा चार्ज जो आहे ना तर तो लटकन बनवायचा 400 रुपये घेतलेला होता. तो मी फिक्स 400च ठेवते. शिलाई जी आहे तर ती पण आपली फिक्समध्ये 350 रुपये शिलाई आहे ब्लाऊजला वर्कच्या. आणि वर्क करायचा चार्ज जो आहे चंद्रकोर आणि बॅक साईडचं वर्क, पुढच्या गळ्याचं वर्क सगळं मिळून आपण 1000मध्ये घेतलं होतं. म्हणजे हा टोटल ब्लाऊज मी 1750 रुपयामध्ये तयार करून त्यांना दिला होता. तुम्हाला प्राईस कशी वाटली, रिजनेबल वाटली की जास्त वाटली की कमी वाटली ते पण सांगत जा, म्हणजे मला पण अजून काही कमी जास्त करता येईल. तुमच्या एरियात किती घेतात? मी अहिल्यानगरमध्ये राहते. कुणी जर जवळ असताल आसपास तर येऊन पण भेटू शकता. ब्लाऊज जर वर्क करायचं असेल तर. तुम्हाला जर ब्लाऊज वर्क करायचे असतील तरच कॉल करा, अन्यथा विनाकारण काम नसेल तर कॉल करत जाऊ नका. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता तुम्ही. कुरिअरनी पण आपण ऑर्डर घेतो वर्क करायचं असेल ब्लाऊजला तर. आणि असे सुंदर सुंदर ब्लाऊज तुम्ही खूप कमी किमतीत बनवून घेऊ शकता. फक्त तुम्हाला जो आहे तर तो शिपिंग चार्ज लागणार आहे, म्हणजे काय जेवढा लागत असेल तेवढा ब्लाऊजनुसार, म्हणजे एरियानुसार पण असतं, कुठं लांब कुठं जवळ असं. आणि अन्यथा मग तुम्हाला देखील असा ब्लाऊज बनवायचा असेल तर ह्याच प्राईजमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज बनवून भेटणार आहे. त्यामुळे सेम टू सेम असा बनवायचा असेल तर चला मग वाट कसली बघताय, कॉल करा. Thank you.